हे मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी तुमचा लाडका Harshad Shelake Vlogs. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर मित्रांनो, आपण आलेलो सिद्धगडला. सिद्धगड येथे सिद्धगड येथे एक जानेवारी असल्यामुळे इथे कार्यक्रम असतो दरवर्षी. तर आम्ही इथे ते कार्यक्रमास आलेलो आहोत. सो बघा काही सीन पाहण्यासाठी. So let's go public.
मनाला भात घ्यायचे.
शंभर टक्के.
मोजकी प्रात्यक्षिक आपल्यासमोर सव्यसाची गुरुकुलम कोल्हापूरच्या वतीनं सादर होत आहे.
कारण
यानंतर आपण पाहतोय दुहेरी लाठी. लाठीची फेक. सुंदर. ज्या शस्त्रांचा उपयोग करून या देशातली इस्लामी सत्ता आणि ज्या शस्त्रांचा उपयोग करून या देशामध्ये ब्रिटिशांची सत्ता ज्या मावळ्यांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या रक्ताचं बलिदान देऊन ते हकलून दिली आणि आपल्या देशाला अत्यंत सुवर्णमय असं हे स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांची स्मृतीचा जागर करण्यासाठी या सुंदर अशा प्रात्यक्षिकांचं सादरीकरण आपल्यासमोर सादर होतंय. एका हातामध्ये तलवार आणि दुसऱ्या हातामध्ये पट्टा.
काय बोलतो?
होत नाही पण आतून कवटीचे बारीक बारीक तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही असं अत्यंत घातक शस्त्र ते म्हणजे जबरदंड.
कट केला मी त्यांना फोन लागायचा मला दुसरी जॉईन करू चल कॅप्टर तशी काय व्हिडिओ टाकायचे आपल्याला.
सुंदर असं प्रात्यक्षिक.
अरे एक कांडे येतो तालुकला होतो बघ मी सामान, तिथं पण एक कांडे आहे, तिथं पण फोन आला होता तुमचा, मी लावायचा तुम्हाला.
आज या शस्त्रांचं दर्शन का आवश्यक आहे, प्रकारचं नियंत्रण कसं असलं पाहिजे, त्याचा सुंदर असा हा आविष्कार म्हणजे हे प्रात्यक्षिक आहे. सुंदर. यानंतर अत्यंत महत्वाचं प्रात्यक्षिक आपण बघणार आहोत. हातामधला पट्टा हा किती धारदार असू शकतो. वीर पलीकडे पलीकडे ठेव.
आपल्या एक क्रांतीपीठावर एक छोटासा लिंबू ठेवलेला आहे, जो लिंबू आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा कापण्यासाठी सुरीने तीन चार वेळा घासावा लागतो. असा हा लिंबू पट्ट्याच्या एकाच घावामध्ये त्याचे दोन तुकडे झालेले आपण पाहणार आहोत. मनाची प्रचंड एकाग्रता, शरीराची स्थिरता, बुद्धीची प्रगल्भता आणि अचूक वेग. लढता लढता शत्रूचा पाय गुडघ्याचा कसा कापला जायचा त्याचं सुंदर असं हे प्रात्यक्षिक लिंबूच्या माध्यमातून आपण पाहतोय. याला म्हणतात लिंबूचा फटका. सुंदर असा लिंबू गेलेला आहे. कोल्हापूरमध्ये असलेल्या सव्यसाची गुरुकुलममध्ये या शिवकालीन युद्धकलेचं निवासी प्रशिक्षण दिलं जाते. सुंदर असा लिंबू. हरे हरे. हातावरचा नारळ फुटलेला आहे, पोटावरचाही नारळ फुटलेला आहे. जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं वेड आपल्या देशातल्या क्रांतिकारकांना किती होतं. भगतसिंग सुद्धा म्हणतात, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिसे पहन झांसी की रानी मिट गई अपनी आन पे, आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. त्यामध्ये अत्यंत धारदार असलेलं शस्त्र आहे. भारतीय युद्धशास्त्र सांगतं की शस्त्र संयम शिकवतो. शस्त्र आणि त्या शस्त्रावरचा एक जबरदस्त कंट्रोल आपण या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून पाहणार आहे. सुंदर अशी काकडी पोटावरती कापलेली आहे. अचूक वार आणि खालचा साथीदार मात्र सुरक्षित राहिला पाहिजे. सुंदर.
आता केवळ शेवटचे दोन प्रात्यक्षिक आहेत. दोनच मिनिटामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम इथं समाप्त होईल. त्यातलं एक शस्त्र आपण पाहिलं तो म्हणजे दांडपट्टा आणि दुसरं हे शस्त्र तो म्हणजे विटा. आता जे शस्त्र आपण पाहता याला विटा म्हणतात. अत्यंत घातक शस्त्र. आपल्याकडे मावळ्यांची संख्या कमी, शस्त्रांची संख्या कमी आणि भाला जर आपण फेकून मारला तर आपण निशस्त्र व्हायचो. मराठ्याने एक असा भाला तयार केला की जो फेकून मारला तर जात होता, शत्रूच्या पोटात घुसल्यानंतर पुन्हा दोरीच्या सहाय्याने पाठीमध्ये खेचला जात होता. असं गनिमी. कृपया कोणीही जागेवरून उठू नका. अत्यंत सुंदर असं हे प्रात्यक्षिक आणि अत्यंत अवघड असं हे प्रात्यक्षिक एकदम कमी जागेमध्ये हे प्रात्यक्षिक आपल्यासमोर हा योद्धा आपल्यासमोर सादर करतोय. हर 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 हर. भाई कोतवाल आणि हिराजी पाटील या दोन हुतात्मा वीरांच्या चरणी सव्यसाची गुरुकुलमच्या वतीनं या शेवटच्या प्रात्यक्षिकाने आम्ही आदरांजली वाहतोय. आयोजकांनी आम्हाला ही संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल आम्ही सर्व कोल्हापूरवासी आपल्या सर्वांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि शेवटच्या या प्रात्यक्षिकाने
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.
रत्न्या.
त्यानंतर कस्तुरी.
कोणची का गाडी आहे?
ते ते बोकड्यासारखे हरामखोर असले तरी भारत भूमी वीरांची खाण आहे, हे विसरू नकोस गोऱ्या.
बघा बघा साहेब, अहो गोळी लागली तरी वाघासारख्या डरकाळ्या फोडतोय. काय रे ए, काय? अरे आता तरी शांत हो.
ए बोकडा, ही डरकाळी उगाच नाही. आज आज तूही याच मातीत जन्माला आलाय, याचीच या मातीला लाज वाटत असेल याचा विचार कर.
लाज? <laughs> अरे आता लाज वाटून काय फायदा? आता मला इनाम मिळणार, इनाम. आणि इनाम मिळाल्यावर अशी लाज कुठेही विकत घेतली जाते. काय शेवटी पैसाच लाज झाकतो ना.
अरे बोकडा, तू या हरामखोर इंग्रजांच्या मागे लागलास आणि काळी कारस्थानं केलीस. भारत माता आणि इथली माणसं तुला कधीही माफ करणार नाही.
<laughs> माफ? अरे पापच असं केलं तर माफ कसं होणार? हा, पण मी श्रीमंत होणार, कावळे श्रीमंत होणार, हा, हा, हा गाजवर पण श्रीमंत होणार. मग आमची पाप अशी गंगेच्या डोहातून उडाल्या जात धुवून जाणार. <laughs>
ए बोकडा, या गोऱ्या लांडग्याच्या मागे लागून काळी कारस्थानं केलीस आणि या निष्पाप मुलाचा जीव घेतला. मी क्रांतीवीर या मातीमध्ये विलीन होण्यासाठी कधीही तयार असतो. तर मरणाचा भय कोणाला? तर स्वातंत्र्य नाहीतर स्वर्ग.
You damn it! You, you are finished!
हे गोऱ्या,
Goodbye! You! Mm, Mariana! Mara! You are finished!
No, it's not finish. It's the beginning of my freedom. मार गोऱ्या, मार मार.
Yes!
कधी व्रण हे पाठीवरती, कधी गोळ्या छातीवरती, कधी व्रण हे पाठीवरती. ही मर्दाची कथा, ही मर्दाची कथा माणसा, ही मर्दाची कथा.
तर मित्रांनो, आता इथे ज्योत महोत्सव, आता इथे देखील ज्योत पेटवली जाईल व इथून सर्व जातील घरी आपापल्या. सो आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आता आम्ही लवकरच चाललो आहोत, अजून ज्योत महोत्सव झाला नाही. संदेशला गाडी द्यायची त्यांच्या दादाकडे. So let's go public, bye bye.